व्यक्ती आणि त्याचे छंद हा नेहमीच उत्सुकतेचा विषय राहिलाय. एखाद्या वस्तूच्या संग्रहाचा छंद जोपासताना त्याचं नाविन्य आणि वैशिष्ट्य त्या संग्राहकाला जपावं लागतं. असे छंद जोपासताना त्यासाठी लागणारा वेळ, पैसा या गोष्टी त्या छंदातून मिळणाऱ्या आनंदापुढे फिक्या पडतात. असाच एक छंद जोपासणाऱ्या म्हणजेच दुर्मिळ नाण्यांचा संग्रह करणाऱ्या बारामतीच्या राकेश शहाणे यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. पण तत्पूर्वी दुर्मिळ नाण्यांचा संग्रह करणाऱ्या या संग्राहकाबाबत जाणून घेऊया. बारामती शहरात राहणारे राकेश रंजना अनंतराव शहाणे हे व्यक्तिमत्व बारामती सहकारी बँकेत नोकरी करतात. परंतु लहानपणापासूनच त्यांना वेगवेगळ्या प्रकारची नाणी गोळा करण्याचा नाद लागला. हळूहळू त्यांच्या या नादाचं आवडीत आणि तिथून छंदात रूपांतर झालं. सध्या त्यांच्याकडे तब्बल 2400 वर्षापूर्वीची दुर्मिळ नाणी आणि त्या नोटांचा संग्रह असून त्यात शिवकालीन, ब्रिटिशकालीन तसेच जगभरातील सर्व नाणी आहेत. त्यांनी या दुर्मिळ नाण्यांचं प्रदर्शन बारामतीच्या नटराज नाट्यगृहात भरवलं होतं. बारामतीकरांसहित दुर्मिळ गोष्टींचा संग्रह करणाऱ्या मंडळींनी हे प्रदर्शन बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या सर्व दुर्मिळ संग्रहाच्या छंदाबाबत राकेश यांनी न्यूज अनकटला माहिती दिली.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील एक आगळं वेगळं प्रदर्शन म्हणजेच भव्य दिव्य असं नाण्यांचं प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि या नाण्यांच्या प्रदर्शनामध्ये जे कॉईन प्रेमी म्हणून राकेश यांची ओळख आहे, त्यांच्याच या उपक्रमामध्ये त्यांच्या सुविद्य पत्नी शिवकन्या यांचाही मोलाचा वाटा आहे. आपण थेट शिवकन्या यांच्या माध्यमातूनच एक आगळा वेगळा इतिहास आणि या नाण्यांच्या पाठीमागची जी काय संकल्पना आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार सर, मी शिवकन्या शहाणे, राकेश सरांची पत्नी. आज आम्ही एवढं प्रदर्शन भरवलंय, पहिल्यांदाच नाण्यांचं प्रदर्शन बारामतीत करतोय. तर सर्व बारामतीकरांनी आम्हाला एवढं प्रेम दिलंय की आज माझ्या मिस्टरांना बारामतीचा कॉइनमॅन असं त्यांनी नाव दिलेलं आहे. मला त्या गोष्टीचा खूप अभिमान आहे. यामागची संकल्पना तर सरांनी सांगितलीच असेल, नाण्यांचा इतिहास आपल्याला जतन करायचा आहे. तर येणाऱ्या शिवजयंतीसाठी माझी सर्वांना अशी विनंती आहे की ज्या शिवाजी महाराजांमुळे आज आपल्या मंदिरात देव आहे, त्याच मंदिरात शिवाजी महाराजांचं एक तरी नाणं पूजेसाठी असलंच पाहिजे. त्यामुळे आपली पुढची पिढी नाण्यांचा इतिहास जतन करेल आणि शिवाजी महाराजांच्या काळात कोणत्या नाण्यांनी व्यवहार व्हायचा हे सुद्धा त्यांना लक्षात राहील आणि आपल्या शिवाजी महाराजांचा इतिहास निरंतर पुढे चालू राहील. त्याच्यामुळे सर्वांना हीच विनंती आहे की शिवाजी महाराजांची एक तरी शिवराई त्यांनी मंदिरात पूजेसाठी ठेवावी.
राकेशांच्या संग्रहाचं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील तसेच मौर्यकालीन भरतपूर, जयपूर अशा विविध संस्थांची दुर्मिळ नाणी त्यांच्याकडे आहेत. त्याचबरोबर महापुरुषांच्या वाढदिवसाची तारीख असणाऱ्या चलनी नोटा, भारतीय पोस्टाची सुरुवातीपासूनची तिकिटे आणि 786 या क्रमांकाचा शेवट असणाऱ्या नोटांचा मोठा संग्रह त्यांनी भरवलेल्या प्रदर्शनातून पाहायला मिळाला. एकूण 200 देशातील दुर्मिळ नाण्यांचा संग्रह करणाऱ्या या बारामतीच्या कॉइनमॅन राकेश शहाणे यांनी बारामतीकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलाय. त्यांच्या या संग्रहाचं सर्वत्र कौतुक होत असून न्यूज अनकटचे प्रतिनिधी आनंद पवार यांनी त्यांच्या या कार्याचा सविस्तर आढावा घेतलाय.
सर, एक तुम्हाला ह्या तुमच्या उपक्रमाला अनुसरून एक वेगळा प्रश्न मी आपल्याला विचारू इच्छितो की सध्या डिजिटलचा जमाना आहे, सध्या फोन पे, गुगल पे यासारखे प्रकार येऊ घातलेत. भविष्यात या चलनातून ही नाणी बाद होतील, तेव्हा या नाण्यांचं आपल्याला महत्व आहे, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
नाण्यांचं जसं जसं जशी वर्ष उलटत जाणार तशी ते जे नाणी नोट आहेत ते दुर्मिळ होत जाणार, ते भेटणार नाहीत. त्यांना जर आत्ता जतन नाही करून ठेवलं तर भविष्यात ते पुढच्या पिढीला आपल्या बघायला सुद्धा सापडणार नाही आहेत. त्यासाठी जे माझ्यासारखे संग्रहक आहेत त्यांना Numismatics म्हणतात, जे संग्रह करतात त्यांना, तर अशा लोकांना आणि बाकीच्या पण सर्व इतिहासप्रेमींना माझी अशी विनंती राहील की प्रत्येकाने नाण्यांचं, आपल्या किल्ल्यांचं, त्यांचं सगळं जतन करून ठेवावं की जेणेकरून पुढच्या पिढीला आपल्याला दाखवता येईल. आणि बारामतीत प्रथमच प्रदर्शन नाण्यांचं झालेले, महाराष्ट्रात म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. कारण का शस्त्रांची माहिती, किल्ल्यांची माहिती आणि आर्मरची माहिती ही आत्तापर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत, इतिहासप्रेमींपर्यंत गेलेली आहे. पण नाणे हे असा विषय, सगळं अख्खं जग पैशावर चालतं, तर अशा नाण्यांचा इतिहास आजपर्यंत पुढं आलेला नाही आहे, तर तो मी एक पुढं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा दृष्टिकोन राकेशजी यांनी घेतलेला आणि बारामतीचे कॉइनमॅन म्हणून ज्यांच्याकडे हा तमाम महाराष्ट्र पाहतो, तर आपल्याला आपल्या पुढील काळासाठी सुद्धा आमच्या NewsUncut कडून आपल्याला शुभेच्छा. न्यूज अनकटसाठी आनंद पवार, बारामती.